सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव सागर खोत यांच्या वाढदिवसानिमित्ताने इस्लामपूरमध्ये देव हॉल या ठिकाणी वाळवा तालुक्यातील प्रमुख रयतक्रांती संघटनेचा कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यास तालुक्यातील कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दाखवला. येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत रयतक्रांती संघटना महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे त्या ठिकाणी उभी राहणार आहे, असा शब्द महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचे बंधू सत्वशील माने यांना दिला. महाभारतामध्ये एकलव्याने एक अंगठा दिला होता, परंतु देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्त्वासाठी हा सदाभाऊ दोन अंगठे देखील द्यायला तयार आहे. एवढी निष्ठा माझी त्या माणसावर आहे, असे देखील त्यांनी वक्तव्य केले.
आणि मी स्पष्ट एक वाक्य या ठिकाणी अण्णा बिन्ना म्हटलं की बोलावं लागेल. मी एक वाक्य स्पष्ट करतो की देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वावरती माझ्या कुटुंबाचा आणि माझा एक कुटुंब प्रमुख आहे असं समजून मोठा विश्वास आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही दोन्ही पावलं मागं सरत आहोत. मला अण्णांनी सांगितलं, मी म्हटलं होतं परवा की एकलव्यानं महाराष्ट्रामध्ये एक अंगठा दिला होता, पण देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी सदाभाऊला दोन अंगठे द्यायचा जरी वेळ आली तर दोन अंगठे द्यायला सुद्धा सदाभाऊ मागं पुढे बघणार नाही. याचं कारण.